उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras. वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच 20 जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच 27 जून पासून. वर्ग 5, 6, 7च्या बॅच 2 जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिनबाई विध्यालय Digras येथे गुरुपौर्णिमा निमित्त कार्यक्रम. आज दिनांक 10 जुलै रोजी आषाढी पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा निमित्त गुरुपूजनाचा कार्यक्रम दिनबाई विद्यालय येथे संपन्न झाला. संस्थेच्या अध्यक्षा मीनाताई पाटील महिंद्रे, अनुराग पाटील महिंद्रे, सुरेंद्र शर्मा सर, बर्नेला सर, दिनबाईचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पत्रकार अफजल खान, पत्रकार लुकमान खान, पत्रकार साजिद पतलेवाले यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. प्राध्यापक अनिल निळे यांनी गुरूंचे महत्त्व असलेल्या गीताने कार्यक्रमाची सुरुवात केली, तर अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंबद्दल आदरभाव व्यक्त केला. यावेळी अध्यक्षा मीनाताई पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याच कार्यक्रमात सुरेंद्र शर्मा सर, बर्नेला सर व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमा आहे. महर्षी व्यास यांचा जन्म आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या तिथीवर झाला. त्यांचे वेदांचे संकलन आणि महाभारतासारख्या महाकाव्याचं लेखन त्यांनी केलं. त्यांच्या या ज्ञानाचा गौरव करण्यासाठी त्यांच्या जयंतीला गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतात. गुरुपौर्णिमेलाच व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. मी आता सादर केलेल्या गीत पंक्तीनुसार गुरु हे ब्रह्मा आहेत, गुरु हे विष्णू आहेत, गुरु हे महेश्वर म्हणजेच महादेवही आहेत. एवढं गुरूंचं महत्व आहे. म्हणून मी सर्वप्रथम माझ्या सर्व गुरुजनांना नम्रपणे वंदन करतो.
हे बघा, भगवान श्री कृष्ण आणि श्री रामचंद्र यांनी देव असूनही गुरूंच्या आश्रमातून शिक्षण घेतलं. तर आपण तर सामान्य माणसं आहोत, म्हणून आपण विद्यार्थी दशेत प्रत्येकाने शाळेत जाऊन आपल्या गुरूंनी सांगितलेल्या मार्गदर्शनाचं अध्ययन केलं तरच आपण पुढे जाऊ. माझ्या या छोटूशा भाषणाच्या शेवटी मी फक्त एवढंच म्हणेन, मोबाईलमध्ये येऊ द्या कितीही 3G आणि 4G, मोबाईलमध्ये येऊ द्या कितीही 3G आणि 4G, शिकवण्यासाठी हवे फक्त गुरुजी, शिकवण्यासाठी हवे फक्त गुरुजी. धन्यवाद.
असतो. गुरुजन हे आपल्या जीवनातील महत्त्वपूर्ण भाग आहे. आई वडील आपल्याला पंख देतात आणि त्या पंखात भरारी मारण्याचे बळ हे गुरुजन देत असतात. गुरुजन आपल्या शिष्यांना योग्य दिशा देत असतात. गुरुजन हे आपल्याला आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश देत असतात. गुरुजनांची महती आपल्या शास्त्रांमध्ये काहीतरी अशा प्रकारे गायली गेली आहे. गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. गुरु आपल्या शिष्यांना योग्य दिशा दाखवत असतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधाराकडून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जात असतात. गुरूंप्रती मला अखेर असे दोन शब्द बोलू वाटते की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आपण चालू हा पुढे वारसा, आपण चालू हा पुढे वारसा. इतकेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.